श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 290. साकतला बिजेश्वराच्या देवळात मुक्काम. तेथून सर्वज्ञ साकतला गेले. बिजेश्वराच्या देवळात सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा मुक्काम झाला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. तुम्ही उठल्या उठल्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे नाम स्मरण करा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे भजन करा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची धून गा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.